AWAZ baglancha.
माजी आमदार आसिफ शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल. औरंगजेब एक पवित्र व्यक्ती आहे आणि औरंगजेब सर्व धर्म समभावाचा सन्मान करणारा असून त्यांना राजकारणासाठी बदनाम केलं जात आहे. अशा प्रकारचे वादग्रस्त वक्तव्य मालेगाव मध्यचे माजी आमदार आसिफ शेख यांनी केल्यानं धार्मिक भावना दुखावल्या म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे येथील सोमवार पेठ भागात राहणारे हेमंत दत्ता गायकवाड यांनी पुणे येथील हडपसर पोलीस स्टेशनमध्ये मालेगाव मध्य विधानसभेचे माजी आमदार शेख आसिफ शेख रशीद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्हा मालेगाव तालुका पोलीस स्टेशन इथं वर्ग करण्यात आला आहे. आसिफ शेख यांनी 2 दिवसापूर्वी बोस्टन रिसॉर्ट धुळे मालेगाव रोडवर आयोजित केलेल्या मायनॉरिटी डिफेन्स कमिटीच्या कार्यक्रम प्रसंगी पत्रकारांशी चर्चा करताना सांगितले होते.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ और राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
अशा प्रकारची मुलाखत दिल्यानं धार्मिक भावना दुखावल्या म्हणून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रसार माध्यमांकडे अशा होणं त्यांच्या अंगलट आले आहे. सदर गुन्ह्याबाबतची फिर्यादीची प्रत फिर्यादी हेमंत गायकवाड यांच्या वतीनं मालेगाव येथील मच्छिंद्र शिर्के यांनी प्राप्त केली असून नुसते निवेदन न देता किंवा आंदोलन न करता कायदेशीर मार्गाचा वापर करून 24 वर्ष भेळ विक्री करणाऱ्या हेमंत गायकवाड यांनी कायदेशीर मार्गाचा वापर करून एका माजी आमदार विरोधात गुन्हा दाखल केला म्हणून सकल हिंदू समाज मालेगावच्या वतीनं त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भदाणे करत आहेत. काल रोजी सकल हिंदू समाज मालेगावच्या वतीनं केलेल्या आंदोलनानंतर गुन्हा दाखल झाला असला तरी आसिफ शेख यांना प्रशासनाकडून कधी अटक करण्यात येऊन कारवाई करण्यात येईल याची उत्सुकता आहे.